विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील भडोळी तांडा या ठिकाणी आलो. या ठिकाणी बीड लोकसभा निवडणूक सध्या 2024 सध्या मोठ्या प्रमाणामध्ये रणधुमाळी चालू आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी तेलगावचेच माजी सरपंच आहेत चव्हाण साहेब, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल या म्हणजे बीड लोकसभा निवडणुकी संदर्भामध्ये?
लोकसभा निवडणुकीमध्ये असं सांगू शकतो आम्ही, तर आपले मोदी सरकार आपल्याला शेतकऱ्याला फार चांगलं आहे, पण शेतकऱ्याचे पिकमालाचे भाव वाढवावे, वीज बिल माफ करावे आणि शेतकऱ्याचे भाव चांगले वाढवून द्यावे मोदी सरकारने.
खताचे याचे भाव.
खताचे ह्याचे भाव कमी करावे, वीज बिल माफ करावे शेतकऱ्याचा आणि दुष्काळ जाहीर करावा, पीक विमा शेतकऱ्याला द्यावी मोदी सरकारने.
परंतु सध्या आपल्या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये अधिकृत उमेदवार पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत, याच्यापैकी कोण निवडून येईल?
ह्याच्यापेक्षा पंकजाताई मुंडे साहेब येते.
बर, तर पंकजाताईच का निवडून येतील?
का निवडून येते म्हणजे त्यांच्या मागं लोक भरपूर संख्या आहे, त्यांनी मागं कामं केलेले आहेत.
बर, काय कुठले कुठले कामं केले?
पंकजाताईंनी कामं केले ते आपले परळी ते बीड त्यांनी रेल्वे जोडलेली आहे. आपल्या कोण्या का ह्याला खंडाला भरपूर त्यांनी मदत केलेली आहे, रोड झालेले आहेत, भरपूर कामं झाले त्यांच्यात.
बर, त्यांनी त्या पालकमंत्री बी होत्या बीड जिल्ह्याच्या, मंत्री राहिले आता, त्यांनी त्या त्या वेळेस कुठले कामं केले काही आठवतात का?
काम एवढं काही आठवू शकत नाही, पण आता मोठे मोठे कामं त्यांनी टाकले तेवढे.
जलसंधारणाचे कामं काही?
जलसंधारणाचे काही कामं झाले त्यांच्या मागल्या 5 वर्षा पिरियडमध्ये.
तुम्ही दुसरा जे उमेदवार आहे हा बजरंग बाप्पा सोनवणे, हे याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
त्याच्याबद्दल आपलं काहीच मत नाही, त्याच्याबद्दल काय मत राहणार आपलं?
बर.
मत काहीच नाही त्याच्याबद्दल आपलं.
हो, परंतु ते आता सध्या जातीपातीचं राजकारण चालू आहे असं वाटतंय का?
नाही नाही, जातीपाती काही नाही.
हा. सगळे हे विकासावर
विकासावर कामं व्हावे,
विकासावर निवडणूक होणे गरजेचे आहे.
विकासावर निवडणूक व्हावी, विकासावर पुढे कामं व्हावे.
बर.
याची त्याची आपल्याला काही उचलणी करण्याची काहीच गरज नाही आपल्याला.
मग मला सांगा, आता पुढील जी काळामध्ये पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे खासदार होतील समजा, तर त्यांच्याकडून काय आपल्याला बीड जिल्ह्यासाठी काय नेमकं मोठं उद्योग बस उद्योग कोणता व्हायला हा म्हणजे चांगला होणं गरजेचं आहे?
आपलं उद्योग म्हणजे शेतकऱ्याचा हे रोड कामं चांगलं व्हावे, फंडाला पैसे टाकावे, शेतकऱ्याला पीक मालाचे भाव वाढावे, ह्या उद्योग चांगला व्हावा शेतकऱ्याचा, दुसरं काय.
बर बर. तर या ठिकाणी यांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या महत्व दिलंय, शेतकऱ्याच्या पिकाला चांगला भाव द्यावा, जे बी सरकार असेल त्यांनी, असं म्हणणं आहे. आता या ठिकाणी दुसरे आपले मतदार बांधव आहेत, काय सांगू शकाल लोकसभेच्या निवडणुकीप्रसंगी?
हे आपलं कसं आहे, इथून मागं समजा पंकजाताईचे कुठं कुठं कामं झालेले आहेत आणि केलेले आहेत ते ना.
ए गप्पा.
जिजा जे आमदार होते त्या टायमाला पंकजाताईने बरेच कामं केले. त्यानं आमदार असताना बी त्यानं स्वतः काम केले. काम करताना पुन्हा काय आहे की आपल्या संपर्क इतके आपल्या ह्याच्यामध्ये पंकजाताईचे गाजलेले आहेत. आता बजरंग बाप्पा जे म्हणते सोनं नाही, ते आमचं काय ओळख बी नाही आणि पाळख बी नाही, ते आमच्या ह्याच्यात बी नाही. ते आपले हे ताईचं प्रत्येक आमच्या मनामध्ये समजा आपले काय जत्रा ना पौरादेवीला तिथे जाऊन त्यानं सगळं संपर्क केलेला आहे.
पोहरादेवी.
इथं बी सगळं आमच्या तंड्यानं फिरू फिरू त्यानं सगळं सगळं परिचय दिलेला आहे. तर आमची भावना जास्त पंकजाताईवर आहे. हां.
मग पंकजाताईवर नुसतं देवामुळं भावना आहे का विकासामुळं आहे?
विकासा म्हणून भाव आहे की आमचा रोड व्हावा, आमचे घरकुल व्हावा, आमचे सगळं काम व्हावा, असं शेतकऱ्याचं भाव द्यावा मालाला, हे कापसाला भाव, सोयाबीनला भाव, प्रत्येक आता शेतकरी थोडं खताला भाव वाढेत, हे सगळे आपले विचार करून काम करायला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे.
बर, तर पुढील काळामध्ये समजा पंकजाताई आता खासदार झाल्या तर त्यांच्याकडून काय अपेक्षा बीड जिल्ह्यासाठी?
बीड जिल्ह्यासाठी आमचे कामं घ्यावं म्हणून, बाकीचे काय मला की कामं करावं ते ना, आणि अपेक्षा आहे आणि करीन बी असं आमची भावना आहे.
बर.
हा.
या ठिकाणी दुसरे आपले मतदार बांधव आहेत.
ते बोल.
बर, याडी आहेत याडी. इथं निवडणूक चालू आहे, माहिती का? बर, कोण निवडून येईन?
पंकज.
पंकजाताई. बर, पंकजाताईची ओळख आहे का? बर, काय काम काय केलेत का?
रेल्वे.
रेल्वे आली आमच्या रानातून, रेल्वे आली म्हणून.
बर बर बर.
मोदी सरकार, कोण? मोदी सरकार.
कोणतं वर आहे सरकार, कोणतं यायला पाहिजे वर आहे?
मोदी.
बर.
पगार चालू केलेत का नाही?
पगारी चालू केल्यात म्हणा.
बंद कर.
घरकुल द्यावा, आमचा घर बघ कसं आहे ते, आता बसायला जागा नाही आम्हाला. तर घरकुल द्यावा म्हणून माझी इच्छा आहे. आता पंकजाताई ना घरकुल द्यावा. हा, तेवढं आहे माझं मत.
रोड रोड एक रोड.
रोड.
पाणी द्यावा, रोड द्यावा.
हा, ही आमची विनंती आहे.
गरीबाला काय?
पाईपलाईन नाही.
हा.
पाईपलाईन नाही.
काहीच नाही ना, पाईप नाही, पाणी नाही, काही नाही, घरकुल नाही. अच्छा, झोपड्यात बसलो होतो आम्ही. डोके झाकून सेन. हा.
वाऱ्यामध्ये दगड पडत होते आमच्या टकुरीवर.
त्या दिवशी दगड लागलं तर माझा इथं कानावर लागला, असं असं पडली खाली, तर एवढं दगड पडला, पत्रा लागलं मला, असं लागलं, गुडघ्यावर लागलं इथं. हा. एवढी इच्छा आहे माझी.
बर, ठीक आहे, ठीक आहे. यांची आत्ताच आता यांनी सांगितलेलं आहे की आमच्या गावाला रस्ते हे होणं गरजेचं आहे आणि अपेक्षा व्यक्त करत आहेत. बंद कर. ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण त्यांचे संवाद साधत आहोत. बीड लोकसभा निवडणूक चालू आहे. पंकजाताई गोपीनाथ मुंडे चालू उमेदवार आहेत. बजरंग बाप्पा उमेदवार आहेत. कोण निवडून येईल?
शक्यता पंकजा मुंडे येणार आहे.
बर बर, कस काय पंकजा मुंडेच कस काय?
आघाडी येणार आहे.
बर.
हा.
आम्हाला रस्ता
काय विकास कामं?
रेल्वे दिली मजूर करून.
काय दिली?
रेल्वे, रेल्वे.
बर, रेल्वे दिली. बर, पुन्हा आणखी?
का रस्ता दिले ते मजूर करून देतो म्हणले.
चांगली व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
रस्ता मजूर करून देतो म्हणले.
बर, आणखी?
पगारी.
पगारी वाढून दिलेत लोकांना, गरीब लोकांना, हे म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाला.
बर.
हा.
ऊसतोड कामगारासाठी काही?
ऊसतोड का आपले शेतकरी आपले मोदीनं भाव वाढून दिले ना.
बर.
घरकुल.
भरपूर मजूर केलून दिले.
बर, तर आता नेमकं कोण निवडून येईल, किती मताने येईल काही?
आता मतदानचं काय व्यवस्थित होईल. आता निवडून येईल तेव्हा कळेल कळेल काय होईल.
बर.
आपण म्हणालो होतो बुवा येईल निवडून.
बर, कोण निवडून येईल मग?
भाजप निवडून येईल म्हणा.
बर, तर या ठिकाणी यांचं मत आहे की पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे या निवडून येतील भरगच्च मताने, अशी त्यांची भावना आहे. बजरंग बाप्पा नाहीत का येणार?
येते ना थोडंफार मतदान.
कसं, बजरंग बाप्पा येते का पंकजाताई येते?
पंकजा मुंडे येते ना निवडून.
बर, पंकजा मुंडे निवडून येतील असं सांगत आहेत. बंद कर. या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. मला सांगा, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा गोपीनाथरावजी मुंडे आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत, याच्यापैकी कोण निवडून येईल?
पंकजा.
पंकजाताई. पंकजाताईच का निवडून येतील?
ते ओबीसी नेते.
बरं, दुसरी गोष्ट, ओबीसी नेते आहेत, पण बजरंग बाप्पा बी चांगले सध्या कारखानदार आहेत, नेमकं त्यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
काय बदल, पहिल्या वर्षी आलता, एक वर्ष येऊन केला, पुन्हा तोंड दाखवलं नाही.
बर.
पंकजा हे गोरगरिबाचे काम करते.
बर.
ऊसतोड मजुरीचे.
बर. तर पंकजाताई जे म्हणतात, तर पंकजाताईने अगोदरही मंत्री राहिले आहेत, त्यांनी कुठले कामं केले का, विकासाचं काय केलंय का नाही?
केलंय, कसंच काम करून नाही.
बर, कुठलं काय?
हे पीक विमा येत होता, लेबरवाडीचा धंदा त्याच्या हातात होता, ते वाढवला त्याने.
बर.
ते 6 वर्षाचं बॉन्ड होतं, ते 3 वर्षाचं केलं.
बर.
रेल्वे आली.
ते आता ते गोरगरीब ऊस तोडायला जाते, त्यांचे बैल मेला, ढोर मेला, त्याचं पीक विमा देते.
बर.
माणूस मेला, त्याचं पीक विमा देते.
बर.
हे असं हे काय देणार आहे?
बर.
आता माग 15 वर्ष काँग्रेस होतं ना, काय दिलं ते?
हम्म, हम्म, हम्म.
हे पंकजा जे आहे ते समजा विकास करते लोकांचा, गोरगरिबापासून धावून जाते.
बर.
आपण जर आमंत्रण दिलं तर इथवर येते.
बर.
आपल्या तंडात असं समजा एक मत आहे की पंकजाताईच येणार 100%.
बर, बरं, पुढील जे समजा आता मला सांगा, बजरंग बाप्पा सोनवणे, अशोक हिंगे किंवा पंकजाताई याच्यापैकी चांगलं नेतृत्व कोणाचं चांगलं राहणार आणि कोण काम करू शकते चांगले?
पंकजा मुंडेच करू शकतो.
बर.
पंकजा.
तर या या ठिकाणी त्यांनी पण सांगितलेलं आहे की पंकजाताई गोपीनाथ मुंडे हे चांगल्या पद्धतीने विकासाचं काम करू शकतात असं म्हणणं आहे. बंद कर. मतदार बांधव आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. या भडोळी तंड्यामधील सर्व जी नियोजन असतंय हे नवनाथ चव्हाण यांच्याकडे असते. आपण ते संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल या लोकसभेच्या निवडणुकी संदर्भामध्ये?
लोकसभेमध्ये पंकजाताईला 150 मत, 1.5 लाखाच्या मताने लीड देऊ. पंकजाताईंना चांगलं काम केलेलं आहे आणि मोदी सरकारनं महासमृद्धी महामार्ग आणलेला आहे आणि चांगले रस्त्याचे काम केलेलं आहे, म्हणून आम्ही मोदी साहेबांना मतदान करणार.
बर, तर या ठिकाणी दुसरे जे आता उमेदवार आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत, पंकजाताई आहेत, पण याच्यापैकी जे खासदार कोण भारी राहील?
पंकजाताई मुंडे.
बर, तर भारी याच्यामध्ये आणि पंकजाताई गोपीनाथ मुंडे, तर मग पुढील काळामध्ये आपल्याला बीड जिल्ह्यासाठी कुठलं नेमकं प्रोजेक्ट म्हणा, कुठला नेमकं काम मोठं आपल्या बीड जिल्ह्यासाठी आवश्यक असं वाटतंय?
मुंडे साहेबांना नगर ते परळी रेल्वे मार्ग चालू आहे, तो 100% पूर्ण करेल पंकजाताई.
बर, दुसरे आणखी जे समजा सुशिक्षित बेरोजगार युवक आहेत आपल्या जिल्ह्यात, त्यांचे कुठं प्रोजेक्ट जे काय गरज चांगलं जर समजा तर आपल्या सुशिक्षित बेरोजगार युवकासाठी भेटू शकते?
100%.
या ठिकाणी पंकजाताईंनी दुसरे कामं अगोदर केलेले आहेत, कुठले कामं केले आहेत काही?
पालकमंत्री असताना पीक विमा असेल, दुसरे भरपूर जलजीवन मिशन अंतर्गत कामं असतील, असे भरपूर कामं पंकजाताईंनी त्यांच्या काळात केलेले आहेत.
बरं. तर या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत.
आम्हाला काही बोलता येणार
पंकजाताई आज
भाव साठारा भाव.
बर, तर या ठिकाणी पंकजा
मंदिर पाणी एवढी लाया करून पंकजा
यांनी पालक जलसंधारणाची कामं केली ते आपल्या आपल्या
पाणी एवढी लाईन करून पंकजा ओ येरो पाणी.
त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे त्यांनी की बीडचं पाणी जे मराठवाडा दुष्काळी भाग आहे, ते पाणी मिळवण्यासाठी ते नक्कीच प्रयत्न करतील.
बरं. तर आणखी दुसरे काय आणखी त्यांचे?
त्यांचे सध्या बीड जिल्ह्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे. MIDC त्यांचे चांगले संबंध पर्यंत ते चांगले काम. बजरंग बाप्पाचा काही एवढा संपर्क तगडा नाही, त्याच्यामुळं पंकजाताई यावेळेस सगळ्यांची पसंत राहील.
तर या ठिकाणी आपण भरपूर बांधवाकडून, मतदार बांधवाकडून त्यांचे म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि सर्वांचं म्हणणं आहे की पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे हे बीड जिल्ह्याचा विकास करू शकतात असं त्यांनी
पंकजाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या प्रसंगी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, धारूर.